नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र पस्तीसावी आणि त्यातील कथा ऐकणार आहोत, आईचं चिंतामय जीवन. मी औंध संस्थानात शिकायला गेलो होतो, परंतु देवाला जणू तेथून माझी उचलबांगडी करायची होती. तिथं मी कसे दिवस काढत होतो माझं मलाच ठाऊक. पुण्यात माझ्या मावशीजवळ माझा सर्वात धाकटा भाऊ सदानंद शिकायला होता. पूर्वीचा वारलेला यशवंताच पुन्हा आईच्या पोटी आला असं आम्हा सर्वांना वाटे. परंतु हा सदानंदही असाच पुण्यात प्लेगमध्ये आम्हाला सोडून गेला. त्यावेळी मी औंधला होतो. तिथंही प्लेग सुरू झाला. पुण्याला एक मुलगा गेला. आता औंधलाही प्लेग सुरू झाल्यानं माझ्या आईचा जीव पालगडला खालीवर होत होता. सदानंद गेल्याचं दुःख ताजं होतं. कितीतरी दिवस तिच्या डोळ्याचं पाणी खळत नव्हतं. ते दुःख थांबलं तो माझी चिंता तिला जाळू लागली. प्लेगमुळे औंधची शाळा बंद झाली. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या गावी परत जावं असं सांगण्यात आलं. पण मी कुठं जाणार? माझ्याजवळ पैसे कुठे होते? शेवटी मी घोंगडी व काही पुस्तकं विकली आणि पाच रुपये जमा करून पालगडला निघालो. हर्णे बंदरात गाडी ठरवून गावी आलो. दार लोटण्याचं धैर्य होत नव्हतं. शेवटी दारावर थाप मारली. आईनं दार उघडलं. मला पाहताच श्याम म्हणत पोटाशी धरलं. म्हणाली, आधी देवाला नमस्कार कर, मी तुझीच वाट पाहत होते. तिचा कंठ भरून आला. मीही रडू लागलो. महिना झाला, औंधची शाळा उघडण्याची चिन्ह दिसेना. तिकडं माझं जमत नाही अशी शंका आई वडिलांना वाटू लागली. तसं ते आपसात कुजबुजू लागले. तेव्हा मीच म्हणालो, मी उद्या जातो. तुमचा विश्वास नसला तर कशाला राहू, नाहीतरी महिन्यानं जाणारच ना. शेवटी आईनं संमती दिली. वडील नको म्हणाले नाहीत. वडिलांवर रागावून मी निघाल्यानं आईला रडे आवरेना. एक गेला, आता दुसरा उडी घ्यायला जात होता, पण ती काहीच करू शकत नव्हती. मी आईच्या पाया पडलो. वडिलांचे पाय धरले. दोघांचे आशीर्वाद घेऊन अभागी श्याम पुन्हा औंधला जायला निघाला. मी गाडीत बसलो. मित्रांनो, ते आईचं शेवटचं दर्शन. त्यानंतर मला माझी आई दृष्टीस पडली नाही. त्यावेळी मी तिला शेवटचं पाहतो आहे, तिचे अमृतमय शब्द शेवटचं ऐकत आहे अशी मला साधी कल्पनाही नव्हती. बालमित्रांनो, वेळ सांगून येत नसती, म्हणून कोणावर फार वेळ रागवायचं नसतं, फार काळ रुसायचं नसतं, सगळ्यांना जवळ घेऊन जगायचं असतं. तुम्ही फक्त प्रेम देण्यासाठी या ठिकाणी जन्म घेतला आहे एवढंच लक्षात राहू द्या. आपल्या आईवडिलांवर, बहीण भावांवर, आजी आजोबांवर कधीही रागवायचं नाही बरं का. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.